तिकडे गडचिरोलीमध्ये नक्षलवाद्याकडून एका नागरिकाची हत्या करण्यात आली. भामरागडच्या कियर गावात ही घटना घडली. पोलिसांचा खबरी असल्याच्या संशयावरून ही हत्या करण्यात आली. नक्षलवाद्यांनी मृतदेहाजवळ पत्रकं सुद्धा टाकले. गडचिरोलीतल्या भामरागडमध्ये नक्षलवाद्यांनी एका नागरिकाची हत्या केल्याची घटना घडली. पोलिसांचा खबरी असल्याच्या संशयातून ही हत्या झाल्याचं समजतंय. हत्येनंतर नक्षलवाद्यांनी मृतदेहाजवळ काही पत्रकं टाकली असून पोलिसांकडून सध्या तपास केला जातोय. शनिवारी रात्री काही नक्षलवाद्यांनी मांडवी गावात घुसून नागरिकाला घरातून जबरदस्तीनं बाहेर ओढून आणलं आणि त्यानंतर गावाच्या सीमेजवळ असलेल्या मैदानावर त्याची हत्या करण्यात आली.
माजी सभापती आहेत, त्यांची हत्या करण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी जो काही कागद माओवाद्यांनी ठेवला आहे त्यात पोलिसांचा खबऱ्या असल्याबद्दल त्यांच्यावर आरोप करण्यात आलेला आहे. या संदर्भात पोलीस काम करतायत. साधारणपणे हे कोणी केलं असेल याचा अंदाज त्यातनं येतो आहे आणि निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई ही केली जाईल. आज गडचिरोलीमध्ये एक प्रकारे माओवादी निराश झालेले आहेत, कारण सातत्याने माओवादी सरेंडर करतायत, जे सरेंडर करत नाहीत ते न्यूट्रलाइज होत आहेत. एक प्रकारे शेवटच्या घटका हा माओवाद मोजतोय, त्या निराशेतनं, त्या फ्रस्ट्रेशनमधनं केलेली हत्या दिसते आहे.